नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, उद्या कांदा बाजार समित्या ह्या बऱ्याचशा श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त बंद राहतील आणि बऱ्याचशा बाजार समित्या मित्रांनो चालूही राहतील. मात्र जेव्हा जन्माष्टमी नंतर जेव्हा कांदा बाजार समित्या ह्या खुलतील तेव्हा आपल्याला कांदा बाजार समित्यात सध्या जे कांदा बाजार भावात तेजी ही पाहायला मिळत आहे, अशीच तेजी पाहायला मिळणार की यापेक्षाही जास्त कांदा बाजार भाव वाढण्यास मदत मिळेल की मित्रांनो कांदा बाजार भावात मंदी ही येऊ शकते. या सर्व गोष्टींची चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, <clears throat> आपण जर कुठेतरी कांदा बाजार भाव कमी होण्याचे चान्सेस आहेत का, तर मित्रांनो हे जर बघितलं तर फक्त दोनच कारणामुळे कांदा बाजार भाव हे कमी होऊ शकतात. एक म्हणजे मित्रांनो जे नाफेड आणि एन सी सी एफ आहे याचा जर मित्रांनो जो पाच लाख मेट्रिक टन कांद्याची जे बफर स्टॉक केलेला आहे हा जर सरकारने मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात जर बाहेर काढला तर कांदा बाजार भावाला मित्रांनो एक ते दोन रुपयाचा फटका हा बसू शकतो. आणि दुसरं कारण म्हणजे जर आंध्र आणि कर्नाटकाचा मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीत मित्रांनो दाखल होण्यास सुरुवात झाली तर मित्रांनो सध्या जो आपला उन्हाळ कांदा आहे या उन्हाळ कांद्याला फटका हा बसू शकतो. अन्यथा मित्रांनो कोणत्याच परिस्थितीत येणाऱ्या काही काळात कांदा बाजार भाव कमी होण्याचे चान्सेस हे नाही आहेत. फक्त मित्रांनो शेतकऱ्यांनी आवक हे कंट्रोलमध्ये ठेवायची आहे. मित्रांनो दोन दिवसापूर्वी कांदा बाजार भाव हे हैदराबाद, चेन्नई सारख्या मित्रांनो काही काही ठिकाणी पाच हजार रुपयापर्यंत, कुठे कुठे मित्रांनो पाच हजाराच्या वर कांदा बाजार भाव गेले. मात्र मित्रांनो काल किंवा त्याच्या एक दिवस अगोदर कांदा बाजार समित्यात मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल झाली आणि कांदा बाजार भाव पुन्हा मित्रांनो शंभर ते दोनशे रुपयांनी पडले. मित्रांनो हे कांदा बाजार भाव पडले नाहीत, फक्त आवक ही मोठ्या प्रमाणात झाल्या मित्रांनो थोडंसं मित्रांनो बाजारभाव थोडेसे आपल्याला डॅमेज झालेले दिसले. पण मित्रांनो जेव्हा आता बाजार समित्या पुन्हा आणि जर कांद्याची आवक जर मित्रांनो नियंत्रणात राहिली तर मित्रांनो आपल्याला पुन्हा कांदा बाजार भावात चांगली वाढ झालेली ही दिसून येऊ शकते. आता मित्रांनो जर नाफेडचा कांदा येणाऱ्या काही दिवसात जर मार्केटमध्ये आला तर कांदा बाजार भावावर मित्रांनो मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे का? मित्रांनो नाफेड जर आपला कांदा हा बाजार समितीत आणेल तर मित्रांनो नाफेड काही वीस ते पंचवीस रुपये दराने आपला कांदा हा विकणार नाहीये. जर मित्रांनो उन्हाळ कांद्याला चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये दर मिळत आहे तर नाफेड पण आपला कांदा तीस किंवा मित्रांनो पस्तीस रुपये म्हणजे चालू भावाच्या तुलनेत मित्रांनो चार ते पाच रुपये एवढ्याच कमी दराने विकणार. मित्रांनो जर आता चालू दराने जर नाफेडने पाच रुपये दराने आपला कांदा हा विकला तर चालू कांदा दरावर मित्रांनो फक्त दोन ते तीन रुपयाचा फरक पडणार आहे.
आणि मित्रांनो, दुसरं कारण म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेश. बऱ्याचशा आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना बांधवांना भीती आहे की कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या कांद्याने कांदा बाजारभाव पडण्याची शक्यता आहे का? मित्रांनो, यावर्षी कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा कांदा हा जवळपास पंधरा ते वीस दिवस लेट गेलेला आहे. मित्रांनो, प्रतिवर्षी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मित्रांनो सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात दाखल होते. आणि मित्रांनो, महाराष्ट्रात पण या कांद्याची आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणात दाखल होत असताना मित्रांनो, पण या वर्षी तसं होताना आपल्याला दिसत हे नाहीये. कारण मित्रांनो, या वर्षी आतापर्यंत महाराष्ट्रातील कुठल्याच बाजार समितीमध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आवक ही दाखल झालेली नाही आहे. आणि मित्रांनो, येणारे दहा ते पंधरा दिवस म्हणजे सप्टेंबरच्या दोन आठवड्यापर्यंत आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या नवीन कांद्याची आवक दाखल होणार असे चित्र सध्या दिसत नाहीये. म्हणजे मित्रांनो, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा येणाऱ्या काही दिवस कांदा बाजार भाव, जो उन्हाळा कांदा आहे, या कांदा बाजार भावास काहीच परिणाम पडणार नाहीये. आणि मित्रांनो, जी मागणी आहे, फक्त आपल्या देशाची जर आपण मागणी बघितली तर ते मित्रांनो आता प्रत्येक दिवशी हे वाढताना दिसत आहे. मित्रांनो, कालचे जर आपण बांगलादेशचे कांदा निर्यात भाव बघितले तर मित्रांनो काल कांदा निर्यात भावात तब्बल तीन ते चार रुपयांची तेजी ही आपल्याला पाहायला मिळाली. मित्रांनो, नाशिकच्या कांद्याला तब्बल शहात्तर ते सत्याहत्तर रुपये एवढा बाजारभाव मित्रांनो पंच्याहत्तर प्लस हा बाजारभाव बांगलादेशला मित्रांनो मिळत आहे. म्हणजे भारतात पण मित्रांनो मागणी वाढत आहे आणि विदेशात जे म्हणजे बांगलादेश आहे, बांगलादेशमध्ये पण मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याला मागणी वाढत आहे. कारण मित्रांनो काय झालं की आता आपल्या भारतातच आणि महाराष्ट्रातच कांद्याला चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये दर हा मिळत आहे. म्हणून येथील व्यापारी हे बांगलादेशला ज्या प्रमाणात कांदा निर्यात करायला पाहिजे त्या प्रमाणात मित्रांनो निर्यात हा करत नाही. कारण मित्रांनो बांगलादेशला पण कांदा निर्यात करायला व्यापाऱ्यांना खर्च हा लागतो आणि तेवढे पैसे मित्रांनो जर त्यांना महाराष्ट्रातच आणि आपल्या देशातच मिळत असतील तर त्याला मित्रांनो बांगलादेशला कांदा हा निर्यात करतील. त्यामुळे मित्रांनो बांगलादेशला कांद्याची प्रचंड टंचाई ही निर्माण झाली. मित्रांनो, पूर्वी बांगलादेशला तुम्ही बघत असाल तर ऐंशी शंभर शंभर गाड्या ह्या कांदा निर्यात होत असत. मात्र मागच्या मित्रांनो काही दिवसात हे कांदा निर्यात फक्त पंचवीस आणि तीस गाड्यांनी. परिणामी मित्रांनो काल आपल्याला बांगलादेशला कांदा निर्यात भावात आपल्याला चांगली तेजी ही पाहायला मिळाली. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काही दिवसात जर कांद्याची मागणी भारतात वाढली तर त्याचा इतर सर्व ठिकाणी हा परिणाम झालेला आपल्याला दिसून येईल मित्रांनो, आणि परिणामी कांदा बाजारभावात वाढ ही होताना आपल्याला पाहायला मिळेल.
आणि मित्रांनो, नाफेड आणि आंध्र आणि कर्नाटकचा कांदा जर आलाही तरी मित्रांनो याचा कांदा बाजार भावावर फार मोठा परिणाम पडणार नाही आहे. मित्रांनो, फार तर दोन ते तीन रुपये किंवा मित्रांनो जास्त जर झाला तर पाच रुपयापर्यंत कांदा बाजार भाव मित्रांनो थोड्या वेळासाठी डाऊन झालेले आपल्याला दिसतील. मात्र त्यानंतरही मित्रांनो कांदा बाजारभाव वाढण्याचे चान्सेस आहेत आणि यावर्षी मित्रांनो कांद्याला चांगले बाजारभावच मिळतील अशी सध्या मित्रांनो अपेक्षा ही आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे तुम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.